माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये प्रतिभावान खेळाडू घडवण्यासाठी सर्वोत्तम प्रशिक्षण व सुविधा देण्याची गरज आहे. त्यांच्या खेळाचा दर्जा सुधारण्यासाठी MCAतर्फे राज्यात 4 ठिकाणी विभागीय क्रिकेट अकॅडमी स्थापन करणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी सोलापुरातील विभागीय क्रिकेट तसेच अकॅडमी उभारण्यात येणार आहे. त्यासाठी सध्या महापालिकेसह 3 जणांचे प्रस्ताव आले आहेत, अशी माहिती MCAचे अध्यक्ष रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. विभागीय क्रिकेट अकॅडमीचे मुख्य कार्यालय पुण्यात अजय शिर्के अकॅडमीच्या नावाने सुरू करण्यात येणार आहे. जिल्हा क्रिकेटच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 75 लाख रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात क्रिकेट सुविधांचा विकास करून महाराष्ट्र क्रिकेटला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन क्रिकेटच्या विकासासाठी उत्तम योगदान देत आहेत, याचा मनस्वी आनंद आहे. पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी सक्रियपणे काम करत आहोत व भविष्यात आपल्या सकारात्मक बदल झालेले दिसतील. सोलापूरमधील अनेक महिला पुरुष खेळाडू विविध वयोगटांसाठी महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. MPAL व WMPLच्या माध्यमातून जिल्ह्यातील अधिकाधिक खेळाडू महाराष्ट्राकडून व पुढे जाऊन देशासाठी खेळतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत MCAचे सचिव ॲडव्होकेट कमलेश पिसाळ, सुनील मुथा, विनायक द्रविड, सुनील शेवाळे, अजिंक्य जोशी, solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, सचिव चंद्रकांत रेखमुरसे, कप्तान तेजल हनसेप, आयकॉन खेळाडू ईश्वरी अवसारे आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.